काय आहे?
वय आता 23 चालू आहे का.
काय त्रास होतो तिला?
तिला काय त्रास होतो तेच आम्हाला कळत नाही बाबा, ते सांगत नाही तिचं काय नाही, घरातच असते.
काय करते म्हणजे ती? तिला
म्हणजे ती हावभाव कशी काय करते?
बाबा तर बघा कुठं देवाला बिवाला नेले का नाही असं.
हम्म.
मग परवा तिला पौर्णिमा नेलतं, पौर्णिमा गेल्या नुसता देवीचं कलरच आलं त्याला.
हम्म.
असं नुसता दगड होण्या घालून गप्पघार बोलत नाही काय ना, असं डोळा फाकून गप्पघार सांगते, कायच बोलत नाही.
श्रुती कुंडीपल्ली ना?
हां.
हात पुढे करायचा तुम्ही, एकच हात पुढे करा. श्रुती कुंडीपल्ली.
हां.
पुढचा प्रश्न सांगा काय आहे?
पोरगीचं सांग का?
कोणाचाही सांगा जो काय असेल तो.
पोराचा
तिचं अजून काय मग तिचं लग्न बिग्न केव्हा होणार का नाही, किती तळ येतं, एक तळ त्याला चांगलं भेटणार पण आणि तळ घट बी होईना.
कधीपासून असं करते ती?
आता आम्हाला तर तिला असं देवाला करायला गेलं मागच्या वर्षी कोगटनूरला, तेव्हापासून ती एकदम असं हिच्या जाऊन झालं, तेव्हापासून असं आम्हाला कळालंय.
एक वर्षापासून, एक वर्षापासून
हां, एक वर्ष झालं.
कुठं राहते?
आम्ही कोल्हापुरात बापड चौक माळावर.
सध्या राहते, मूळ कर्नाटक.
पुढचा प्रश्न काय आहे?
मुलं आता माझं कशी आहे मुलगा, ती बायकोचं वडील आई वडील मिरजल आहे, ती इथं थापायला, इथं ड्रायव्हर काम करते. नुसता रविवारी हा आज 8 दिवसानं काय झालं, त्यांनी लवकर पगार नाही दिला म्हणताना ती मालकाचं पोरग्याचं भांडण झालंय. मग ती तिकडं इटा थापायला जातो म्हणते. मग तिकडं गेलं तर तिचं काय चांगलं होईल का, इथं असलं तर चांगलं होईल?
नाव काय त्याचं?
लखन.
आडनाव कुंडपल्ली ना?
हां, कुंडी.
शिंगाई.
पुढे
पुढं बसून तर माझं काहीच ऐकत नाही आणि पोरगं पण माझं मला ऐकू आमचं संग जास्त बोलू सुद्धा देत नाही सोन.
सुंदर.
मग नुसतं तिचंच ऐकायचं बघा सोनाचं पोरगं. आमचं संग तर भाषणच करत नाही ती.
तुमचा पोरगा.
हा, पोरग्याला भाषण करत असून तर करतच नाही.
सुनेचं नाव काय?
रंजना.
सुंदर.
पुढचा प्रश्न.
मग ती पोरगाचा एक हात आणि एक पाय नुसता दुखते म्हटलं.
कोणाचं?
तिला पणच.
तुमच्या पोराचं.
होय.
पुढे
पुढं काय आता एवढं तर होऊ चांगलं काय आहे कळू दे. माझं डोक्यात माझं बघा, जर माझं सगळं डोक्यात असं कळ येते, डोक्यात असं नुसतं हवा भरल्यानं होते, सुन सुन होते माझं डोकं आंबो.
अजून काय प्रश्न आहे का पहिले सांगा. नाव काय तुमचं?
आणि कामधंदा कुठं चांगलं लागत नाही मला, काय पोरगं काय बघत नाही काय नाही.
पुढे अजून?
पुढं एक प्रश्न आहे तुम्हाला सांगतो. माझे भाऊज मला 50,000 रुपये देतो म्हणून माझ्याकडे सही करून घेतले. तिने 4-5 वर्ष झालं ती नाव काढणार काय नाही, देतो देतो म्हणते, ती काय नावाचं काढणार, पैसे देणं मला. माझं तर आता ही पोरगीचं जर तळालं घट झालं कुठं तर मला माझ्याजवळ 1 रुपया नाही. मग पोरगं तर 2 लाख रुपये कर्ज करून घेतलंय. पोरगं तर आता काय देणार आहे मला, ती सून तर कसं.
तिने तुमचे पैसे द्यावेत.
हां, 50,000 आहे ते त्यांच्याकडे.
किती? 50.
हां,
नाव काय तिचं?
तिचं नाव संगीता कांबळे.
आडनाव? अजून काय प्रश्न आहेत?
तीच पोरगीचं बघा व्यवस्थित तिथं काय आहे का दुसरं काय.
दुसरे काय प्रश्न आहेत का?
आता तिथं आम्ही आता राहायला आहे सध्या, मग तिथं राहिलं तर आमचं चांगलं होईल, काय तिथलं जागा सोडून दुसरीकडे गेलं तर चांगलं होईल आमचं.
प्रश्न तुमचे सर्व झाले सांगून.
हां,
मुलीचं नाव काय?
सुट्टी.
श्रुती कुंडपल्ली ना?
हां, सुट्टी.
कुलदेवतेला तिच्यासाठी नवस केलता का कुठला?
केलेलं तीच तिच्यासाठी नवस केलेलं ते कोकटनूरला मागच्या वर्षी ती बोकड करून आल्यावर ती एकदम असं बोकड करायला गेल्यावर तर ती दंडवत घालून तिला हे करायचं होतं, लिंबू नेसायचं होतं. 3 वर्ष झालं लिंबू नेसून आलो. मग दंडवत घालूया लिंबू बी नेसूया म्हणून आम्ही देवाला बोकड करायला गेलो. मग एक बाई काय म्हणली, नुसता लिंबू नेसणार असलं तर तिला दंडवत कशाला घालायला लागतो. ती म्हणली मी घालणारच घालणार म्हणून मग ती असं दगडच होऊन बसली. मला घालायला नको का म्हणून असं गपचूप एक तासभर असंच उभं राहिली बघा ती.
कधी नेलती तिला आता परत कोकटनूरला?
तीच अजून अजून नेलं नाही ह्या वर्षी. मागच्या वर्षी ती देवाला करायला म्हणल्यावर 3 वर्ष झाल्यावर ती करायला गेलतो.
मागच्या वेळेस.
ही चौथा वर्ष आहे आता गेलं तर जाऊ.
बर. तिला दर अमावस्येला नेऊन तिला भंडारा सोडायला लावायचा. काय येणार ती, ती येईल, त्याचं टेन्शन घेऊ नका.
ती यायलाच नको म्हणते ती.
दर अमावस्येला तिला भंडारा सोडायला लावायचा कोकटनूरला.
तिथं जाऊन कोकणवर जाऊन.
हा, कोकटनूरला दर अमावस्येला. श्रुती, आडनाव काय?
कुंडीपल्ली.
तिच्याकडे कोकटनूरचं पण वाऱ्याची ताट हातावरती येईल, पण ते बांधल्यासारखं आहे, त्याच्यामुळे थोडासा त्रास होतोय तिला. तर तिच्या चौक्या बांधल्या गेलेल्या आहेत, तिच्या मन बुद्धी चौक्या सोडून घ्याव्या लागतील. वाहत्या पाण्याला कुठं जाते का ती? नदीवर वगैरे कधी गेलती का कुठे 2 वर्षापूर्वी?
नाही नाही नाही. 2 वर्षापूर्वी नाही तर कारण आम्ही नदीजवळच आहे ती, खरं का नदीकडे काय जातच नाही पोरगी ती.
थोडासा साती आसऱ्याचा, नदीच्या साती आसऱ्याचा थोडासा त्रास दिसतोय. जवळपास जिथे कुठे नदी असेल तिथे तिचा मानपान देऊन टाकायचा.
आमच्या जवळच आहे नदी आहे, तिथं राहतोय आम्ही तिथंच.
थोडासा नदीचा त्रास आहे साती आसऱ्याचा. त्या साती आसऱ्याचा जो काही मानपान असेल अमावस्या पौर्णिमा धरून तो मानपान तिचा देऊन टाका.
कायमचं द्यायचं काय?
नाही, परडी नाही द्यायची, सांगेल मी काय द्यावं लागेल ते तुम्हाला.
परडी वगैरे द्यायला लागेल का?
तिला मोती बांधलेले आहेत का?
नाही नाही, काय नाही.
कुळदैवत काय तुमचं अजून?
आणि काय आमच्या कुळदेवचं आता ते ते मागून हे केलं तेच मागच्या वर्षी जाऊन तिथं.
कुळदैवत काय आहे?
काय नाही आता आमचं तर काय, आता काय करायचं आता सांगा कुळदेवाला. कुळदेवाला काय करायचं आहे आता?
काय आहे कुळदैवत, कोणता आहे?
लक्ष्मी आहे कोल्हापूर महालक्ष्मी आमची कुळदेव होण्याची आणि कॅल्संग याला आमची कुळदेव दोघी पण आहेत.
जन्मतारीख? सध्या त्याला दोन्हीकडे त्रास होऊ शकतोय, कारण की ग्रह नक्षत्र मानाने त्याचे थोडेसे कार्य थोडेसे वरखाली होतील. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 3 महिन्यामध्ये थोडंसं त्याला हा चढ उतरता काळ राहील. तुमच्यापाशी जरी आला तरी त्याच्या व्यवसाय पाणी किंवा त्याच्या कामधंद्यामध्ये त्याला त्रास होईल आणि तिथे राहिला तरी थोडाफार होईल. म्हणून 3 महिने जो जिथे आहे तिथेच त्याला राहू द्या, काढण्याचा प्रयत्न करू नका,
तिथलंच कोल्हापूरातलं.
आहे तिथंच करू द्या.
मग ती मालक तर तिला पैसा वाढवून तिला देतो बघा म्हणून यायला पाहिजे सांगायला. तिने 8 दिवसाला घरला घेणं घरी देणं.
त्याच्यासाठी आपण प्रार्थना देऊ. कुठं काम करतो तो?
तिथंच कोल्हापुरात ड्रायव्हर काम ती करते भटीवर.
कोल्हापूरमध्ये ड्रायव्हर.
तिथे त्याचा पगार पाणी वाढवावा ना.
हां, वाढवा.
योगम देही कार्यरक्ष योगातम देही अनुष्टरक्ष योगातम ध्यानम कुरु कुरु स्वाहा. पुढचा प्रश्न काय होता?
आणि तिचं एक बाजू, एक हात आणि एक पाय दुखते तिचं.
कोणाचं?
तिचंच लखनचंच.
त्याच ते आपण ह्याच्यामध्ये बांधणीमध्ये देऊ, शरीर चौकेला.
हां, मग तिची बायको आमचं कायचं नवऱ्याचं पण ऐकत नाही, आमचं पण ऐकत नाही.
पुढे. हम्म
आमच्या संग तर ती बोलणंच नाही तिचं.
हम्म.
लय ताठ आहे बोलणं. आमच्या संग कधीही आलंय तेव्हापासून माझ्या पोरी संग बोलत नाही, आमच्या संग बोलत नाही. पोरग्याला सुद्धा जास्त आमचं बोलू देत नाही. आता मुलाला सुद्धा तिचं मनात आलं तर तेवढं, पोरं आलं तर तेवढंच बरोबर. आम्ही पोरगी पोराशी नातशी जरा सरकून बस म्हणलं की तिला एवढं हे करते, तिकडं काय झालं, इकडं काय गेलं, तिथं काय करायला, इथं काय करायला, पोरावरच राग काढते.
तिने शांत व्हावं आणि घरामध्ये चिडचिड करू नये, तुमच्याशी नीट बोलावं ना. नाव काय तिचं?
रंजना.
रंजना.
चांगलं आमच्या संग बोलून कालून हवा. नवऱ्याला पण लई चिडचिड, लई शिव्या देत्या, पोरासनी तशीच करत्या. बघून आम्ही ऐकून ऐकून डोकं आमचं खी होते.
रंजना कुंडपल्ली ना?
हा,
रंजना कुंडपल्ली. पुढे अजून दुसरा काय प्रश्न होता?
पुढं काय ते माझं डोक्यात नुसतं कळ येते, असं सुंद सुंद होते मग.
पैशाचा प्रश्न होता तुमच्या 50,000चा.
हा, पैशाचं. हा हा ते.
नाव काय त्याचं?
संगीता.
आडनाव?
कांबळे.
संगीता. तिने काय केले? किती वर्ष झाले पैसे घेतलेत?
किती आता भेटलं नाही माझ्याकडलं.
ते चेक लिहून घेतलंय ते.
हा, सह्या करून घेतले रानातलं, देतो म्हणून ती देणार मला पैशाचं.
तुमचे पैसे आहेत का ते?
पैसा माझं मला देतो म्हणून ते माझ्याकडलं सही घेतली ती.
रानातलं का?
तुमचेच पैसे आहेत ना?
हा, होय.
शेतात.
पैसा मी दिलं नाही उचलून त्यासनी.
पैसे तुमचेच आहेत ना? मग
तिने मला देतो म्हणून सह्या चार माणसं मला बोलणी केली.
शेताबद्दल का?
शेताबद्दल.
म्हणजे
शेतातलं सही केले मी. मग शेत त्यांनी त्यांच्या नावावर करून घेतली, माझ्या नावावरचं. मग तुला पैसे देतो म्हणून मला पैसे बी दिला आणि शेत पण त्यांच्या नावावर करून घेतले.
तेवढ्या पुरतं गोड बोललेत नाव करून.
तेवढं पुरतं तेवढंच गोड बोलली माझ्या संग. आता माझ्या संग बोलत सुद्धा नाही तिने.
नाव काय बोललेलं?
संगीता. सगळ्या घरातलं भावजं काय करायचं आहे सांगा.
सही केलेला कागद परत घ्या, ती काय देणार नाही,
देणार नाही, पैसे देणार नाही.
कधीच देणार नाही.
हां.
तुम्ही 100 जागी जा.
सही केलेला कागद तरी तिने दिला पाहिजे ना.
तो
तिने कसं देणार आता? सही तर कोर्टात झालेले आहे, 4-5 वर्ष झालं आता.
ते माघारी घेऊ शकतोय.
घेऊ शकते.
एवढा 2025 मध्ये तरी ते. नाव काय?
अम्मवा.
पुढे
लखन.
लखन शरीर रक्षण कार्यरक्षण सर्व कार्य शिवव्रत लाभात शिवव्रत कार्य रक्षित अद्यदेही प्राप्तात कार्यदेही प्राप्तात योगदेही प्राप्त स्वाहा. पुढे
श्रुती.
श्रुती शरीर रक्षण कार्यरक्षण सर्व कार्य प्राप्तात मनोवृत्ती कार्य वाचा रक्षण स्वाहा. पुढे
रंजना.
प्राप्तिषु प्राप्त योग रक्षित स्वाहा. पुढे
तर आता आम्ही घरात तेवढंच राहतो, मुलाचं बारकं मुलं आहे आता.
नाही, कोणाची मुलं आहेत त्याचं नाव?
मुलग्याचं नाव आहे थोरल्याचं मुला अथर्व.
नाव काय मुलाचं तुमच्या? ज्याची मुलं आहेत त्याच्या वडिलांचं नाव?
लखन.
नाही, वडिलांचं त्यांच्या, तुमच्या मिस्टरांचं नाव
लखन.
मिस्टरचं नाव आता मुलग्याचंच नाव.
नाही, तुमच्या मुलाचं नाव लखन आहे ना, मग त्याची मुलं आहेत ना ती?
हा लखन. हा होय.
योगम देहनं प्राप्तातं रक्षितं देहिं लखन सुतकार्यातं रक्षयोगातं देहि यमक रक्षितं देहि यमक कार्य रक्षयोगातं ज्ञानं कुरु कुरु स्वाहा. सर्वसिद्धि पहिला प्रश्न काय होता तुमचा?
त्याच्या हातातच.
नाव काय याचं?
निखिल.
निखिल लवटे. दुसरा प्रश्न काय होता?
आमच्या घरचं प्रगतीच होत नाही.
घर भाड्याचं आहे, स्वतःच आहे?
भाड्याचं.
तुमचं नाव काय दादा?
महेश.
पुढचा प्रश्न काय होता?
हिचा आजारपणा, घरात आजारपणा होता.
नाव काय त्यांचं?
सुलोचना लवटे.
पुढचा प्रश्न काय होता?
यशाचं कुठल्याही धंद्यात यश येत नाही, नुसतं देणं होतं.
व्यापार व्यवसाय पुढचा प्रश्न काय होता?
माझं हेच मला भीती वाटते ती वाटतं.
तुमचं ते झालंय, ते तो प्रश्न नका सांगू, दुसरा सांगा.
काम धंदा.
त्याच्या व्यतिरिक्त
त्याच्या व्यतिरिक्त काय आता आपण घरात फक्त चांगलं व्हावं, बाकी काय सगळं चांगलं व्हावं.
घरात सगळं चांगलं व्हावं, सगळा दवाखाना बंद व्हावं, पोरांची चांगलं शिक्षण व्हावं, चांगल्या नोकऱ्या लागावं, घर नाही शेत नाही आणि करून खाणाऱ्या हाव, त्यात प्रगती व्हायला पाहिजे.
देही कर्म रक्ष योगातं देही प्रत्युषं सर्व सिद्धी देही कर्म योग रक्षितं देही प्रेमकर्मकं देही अनुष्ठिदेही प्राप्तार्थं कालरूपं शिवपाद स्वाहा. एवढेच प्रश्न होते ना तुमचे? घरामध्ये हातावरती कोणाला ताट होतं का?
नाही,
ग्रामदैवत काय आहे तुमचं?
तिथलं
तुळजाभवानी खंडोबात सांगितल्यात सासूबाई.
आम्ही तेच करत आलो आता पण.
ग्रामदैवत माहित नाही का? गावामध्ये कुठले ग्रामदैवत आहेत?
आम्ही आता जिथं राहतो तिथं
असे दोन गावं त्यांनी बदललेत. एक उमदी म्हणून आहे, उमदीमध्ये पण देवत आहे आणि त्यांचे पंजोबाचं म्हणल्यावर लिंबर्गी येत आहे आणि परत तिसरं गाव म्हणजे त्यांच्या बहिणीच्या इथं येऊन राहिलेले आहेत. बाकीचं उमदीचं घर
आता आम्ही सध्या स्थायिक आहे मनोरला.
2-3 गावं सोडून मग हे चौथं गाव आहे आता.
ह्याच्यासाठी कुठला नवस केला होता का देवीला?
तुळजापूरच्या देवीला केलेला होता आणि ती नवस पूर्ण केला. त्याच्यानंतर आम्ही गेलोच नाही. पेढ्याचा निवद आणि हे तिला बी जाऊन आला आणि हिला यल्लमाताईला पण जाऊन आलेला आहे.
कवटनगरला
घरची देवी आहे ती पण म्हणल्या होत्या. त्या यल्लमाचं पण काढून दिल्यावर असा हात वटी सगळं देऊन पाया पडून आला.
नेमके नेसून आणलं त्याला तिथं.
पण काही फरक नाही पडल्यामुळं मी दुसऱ्यांदा गेले नाही त्या देवीला.
कुलाचारातला थोडासा नवस पूर्ण करून घ्या. त्याचबरोबर ह्याच्या हातावरती तुमच्या कुळाचारातलंच कोणतंही कुलाचार असेल तुमचा, जो कुठल्या कुळदेवतेचा असेल, तिच्याकडून ह्याच्या हातावरचं म्हणजे पहिले मातृ हातापासून पुत्र हाताकडे ताट वळू शकतं, म्हणजे तुमच्या हातावरनं इकडे येऊ शकतं. तुळजाभवानीचे किंवा यल्लम्माचे,
दरवर्षीला दरवर्षीला भरायची ती घरी.
मग त्याचं मानपण तुमच्याकडून पूर्ण नाही झाले का ताटांचे?
आम्ही
घरून नाही भरत, पण आम्ही मंदिरात जाऊन भरते.
तुळजापूरला जाऊनच भरायचं दरवर्षी.
इथं तुळजापूरला इथं मंदिरात जाऊन भरते.
तुमच्या वास्तूमध्ये पहिले तुम्ही हा कुलाचार पूर्ण करून घ्यायचा आणि हातावरती मातृ हाताकडून पुत्र हाताकडे ताट सुद्धा वळतंय, ते सुद्धा तुमच्याच्यानी जसं ऐपत असेल त्यावेळेस ते पूर्ण करून घ्या. तोपर्यंत जगदंबेकडे अर्जुन येऊन सांगा, जे काही मुलाच्या हातावरचे काही वन आहेत ते पूर्ण कमी करावे. माझी जेव्हा ऐपत होईल, ज्यावेळेस माझी परिस्थिती चांगली होईल त्यावेळेस मी हे पूर्ण करून घेईन म्हणून. जोपर्यंत आपल्या हातात दोन रुपये नाहीत तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही.
म्हणजे कसं काय
ते सर्व सांगते मी तुम्हाला ताई, त्याची संपूर्ण माहिती देईल मी तुम्हाला कसं काय ते. तुमचं नाव काय?
माझं नाव सुलोचना लवकर.
काय होतं तुम्हाला?
मला काय नाही, अशी भीती वाटते, कामधंदे लागत नाही, ती भांडणं सारखं होते, ती ही भीती लागायचं आत्ता झालं ते एप्रिल महिन्यापासून थोडं कमी होतं, मध्येच लागतं, कधी भीती वाटते.
कधीपासून होतं हे?
कामावरनं केलं की कामावरच्या लोकांवरनं भीती घालायचं, घरात केलं की घरात घालायचं, बाहेर गेले की घरात असले की नातेवाईकावरनं घालायचं, म्हणजे असं कुणावरनं पण नुसती भीती घालायचं.
तुम्हाला भीती, समोरचे व्यक्ती भीती घालतात असं म्हणायचंय तुम्हाला?
हां, म्हणजे असं बोलतात का माझ्या की असं बोलतात का, असं म्हणत असतील का, असं का होतंय, असं विचार टाकतात मला फक्त. मला तर वाटत नाही समोरचे लोक असं बोलतात, नाही असं.
तुम्ही
आणि संशय घालायचं एकमेकाबद्दल, असं कसं बोलताय तसं.
मन स्थिर राहत नाही.
मन स्थिर राहत नाही.
योगम देही प्राप्तानं कार्यरक्षे अनुष्ठदेही प्राप्त रक्षितं देही शनिवारी 11 रुपये आणि बत्ताशे मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा शनीच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करावेत. शनीला गेले तरी चालतील, शनिवारचे आणि मंगळवारचे मारुतीला करावे. योगम लक्ष्मी बंधन मुक्त होतं. पुढे काय बोलला होतं? पुढे अजून काय होतं प्रश्न?
घरात गेले की नुसती चिडचिड होते, भांडणं होते सारखं.
वास्तुदोष निवारण आहे. अजून
हे त्याचं कामावर तर पैसा टिकत नाही.
सासूबाईंना पण सारखं दवाखाना लागला. एक दवाखाना बंद होतोय तोपर्यंत एक वाढतो.
आता कुठे तुमच्या सोबतच आहेत का?
नाही त्यांना आता.
हां, आमच्या राहायला सोबतच आहे. लेप लावायला घेऊन गेले पडले खांबले.
मग घरातच आहेत ना तुमच्या?
हो, घरातच आहे.
हो.
बांधणीमधून देईल तुम्हाला ते. सर्व सिद्धानां कार्याणां योगानां प्राप्तानां सर्वतम रक्ष योगात स्वाहा. ओम इष्टदेवताय नमः, ओम इष्टदेवताय नमः, ओम इष्टदेवताय नमः स्वाहा. ओम वास्तुदेवताय नमः स्वाहा. सर्वतम रक्ष योगातं देहिनं प्रारब्धातं योगदेहिनं प्रत्यक्षं दिव्यानि नमस्ते. घरातल्यांची मुख्य व्यक्तीपासून लहान व्यक्तीपर्यंत, म्हणजे तुमचं, नंतर तुमच्या मिसेसचं, नंतर तुमच्या मुलांची, नंतर घरामध्ये अजून ज्याचं असेल त्याची नावं सांगायची. घरात तुमच्या मोठ्या तुमच्या आई आहेत ना, मग आईचं नाव, तुमचं नाव, तुमच्या बायकोचं नाव आणि तुमच्या तिन्ही मुलांची नावं.
आई आहे. आईचे नाव अंजनाबाई,
शरीर चौकी बंधन मुक्त स्वाहा. तुमचं ओम क्लीं रेणुका माही शरीर रक्षणं कार्यरक्षण सर्व कार्यातमेशं प्राप्तानं सर्व कार्यतं लाभं प्राप्तानं सर्व कार्यात अगच्य रूपात देहिनी कर्ण कर्ण रक्ष योगात ज्ञानं कुरु कुरु स्वाहा.
महेश,
पुढे ओम क्लीं रेणुका सुलोचना शरीर रक्षण कार्यरक्षण सर्वतं देही कार्यानं योग देही कार्यानं होमाय होमरक्षक कुरु कुरु स्वाहा.
सुलोचना,
पुढे ओम निखिल शरीर रक्षण सर्व कार्यरक्षण प्राप्तानं लाभ रक्षक देही कार्यरक्षण योग रक्षण होमाय होमरक्षक कुरु कुरु स्वाहा.
निखिल, देवराज,
ओम क्लीं रेणुका देवराज शरीर रक्षण कार्यरक्षण सर्व कार्यरक्षण प्राप्तानं लाभार्थं रक्ष योगात ज्ञानं कुरु कुरु स्वाहा.
धनराज.
ओम क्लीं रेणुका शरीर रक्षण कार्यरक्षण सर्व कार्यरक्षण प्राप्तानं सर्व कार्यरक्षण कुरु कुरु स्वाहा. पुढे ओम क्लीं रेणुका वास्तुरक्षण कुरु कुरु स्वाहा.
संपले एवढंच.
योगं सर्व देही कर्म रक्षण कार्यात्मक रूपात देहिनी अनुष्ठरक्षण सर्व देही कर्म रक्षक अतिशय ध्यान कुरु कुरु.